आणि यंदाची शिवजयंती आपल्याला अंतरवालीला करायची. सगळ्यांना अंतरवालीला यायचं. आणि यंदाची शिवजयंती आपल्याला अंतरवालीला करायची. आणि यंदाची शिवजयंती आपल्याला अंतरवालीला करायची. सगळ्यांना अंतरवालीला यायचं. सूर्य उगता क्षणी छत्रपतींच्या पायावरती फुल पडलंच पाहिजे. तुमची जयंती असेल तर तुमची संध्याकाळी करा. हे सगळ्या बीड जिल्ह्यात, सगळ्या महाराष्ट्रात सांगा. मराठा सेवकाला महाराष्ट्रातल्या सगळ्या बोलून घेणार आहेत आपण अंतरवाली.
तर मंडळी, कमेंट करून तुम्ही अवश्य कळवा, आंतरवालीला येणार का? यंदाच्या शिवजयंतीला तुम्ही आंतरवालीला येणार का? कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. मनोज दादाचं हे मनोगत इतरांपर्यंत अवश्य पाठवा. तर मंडळी, हे आहेत मनोज जरांगे पाटील. यंदाची शिवजयंती आंतरवालीमध्ये असल्याचं मनोज जरांगे पाटील हे सांगतात. आताच जिजाऊ जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन महाराष्ट्रभर होऊ लागलेलं आहे आणि या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न हे सर्वच मंडळींना यावेळेस सतावतात. तर या प्रश्नांची एका अर्थाने उत्तरच मनोज जरांगे पाटील हे आपल्या या वक्तव्यामधनं देताना आपल्याला समजतात. यंदाची शिवजयंती आपल्याला आंतरवालीमध्ये करायची असं मनोज जरांगे पाटील एका कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलत असताना यांनी जाहीर करून टाकला. तर शिवजयंतीचा व्हेन्यू, ठिकाण हे आता ठरलेलं आहे. यंदाची शिवजयंती ही आंतरवालीत असं म्हणत त्यांनी मराठा तसेच शिवप्रेमींना या संदर्भाने एक महत्त्वाचा मोलाचा संदेश हा दिलेला आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने हा संदेश मनोज जरांगे पाटील यांचा समोर आलेला आहे. विविध सोशल मीडियावरती ही क्लिप मोठ्या प्रमाणात सध्या व्हायरल होते आहे. तर मंडळी, कमेंट करून तुम्ही अवश्य कळवा, आंतरवालीला येणार का? यंदाच्या शिवजयंतीला तुम्ही आंतरवालीला येणार का? कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. मनोज दादाचं हे मनोगत इतरांपर्यंत अवश्य पाठवा.